गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपल्याकडे नाश्ता. चला तर आपण दिवाळीचा फराळ करूया. चला नाश्ता करूया. आमच्या चकल्या बाकी अजून. नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो. आपण आज जातोय रणजी बघायला. चला. गुड मॉर्निंग मित्रांनो. मॅच बघायला आलो होतो रणजी नाशिकमध्ये, पण रणजी नाही आहे, पावसामुळे थांबलाय वाटतं खेळ. बघू 11:30ला चालू होईल. पप्पांना पण घेऊन आलो होतो सोबत. चला.
मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे जगन्नाथ हॉटेल येथे जेवण करण्यासाठी.
अभी हमने सूप मंगवाया है गाइस, ये देखो.
आपल्याकडे स्टार्टर आलं आहे, मसाला पापड आहे आणि सूप आहे. तर आपण ही भाजी पण आलेली आहे मित्रांनो, पनीरची भाजी आहे आणि मम्मी काहीतरी म्हणते आहे. खूपच छान चव आहे मित्रांनो, आपण एकदा ट्राय करा.
बघा मित्रांनो, आता पाऊस चालू आहे. आम्ही चाललो पावसात गाडीवर फिरायला. पावसात. चला. हॅलो गाईज, तर आता मी जातोय दादाची गाडी ना शाईन, तिची नंबर प्लेट चेंज करायची. आता ही TVS लावून देतो आणि दादाची गाडी घेऊन जातो. चला मित्रांनो, आता ही TVS इथे लावून देतो आणि दादाची शाईन काढून घेतो. याची नंबर प्लेट बदलायची आपल्याला. चला तर मित्रांनो, आता ही होंडा शाईन झाकून ठेवली. हे होंडा शाईन काढून घेतली, नंबर प्लेट चेंज करायची इथे आपल्याला आणि TVS इथे झाकून ठेवली. चला होंडा शाईन घेऊन निघालो मित्रांनो. आता आपण नंबर प्लेट चेंज करायला.
बघा मित्रांनो, ही आहे इसुझू the monster truck. मस्त आहे ना?
तर मित्रांनो, तुम्ही पण HSRP number plate बसवली नसेल तर बसवून घ्या, खूप गरजेची आहे. आता बघतो मी इथं नंबर प्लेट आहे का. दिसत तर नाहीये मित्रांनो. तो दादा गेलाय खालती घ्यायला, बघू. ते भावांनो भेटले ना भावांनो नंबर प्लेट. चला आता ती नंबर प्लेट देतो पटकन, त्याला लावून घेऊ आपण.
ही जुनी प्लेट आहे, तर नवीन प्लेट लागल तो. बघा, ही झाली आपली जुनी प्लेट, नवीन नंबर प्लेट. जुन्यावरच नवीन बसवतोय तो. हे जुनी नंबर प्लेट त्यालाच राहणार. नवीन नंबर प्लेट बसवतो मित्रांनो, बघा. झाली ना? चला मित्रांनो, झालं काम. जुन्या नंबर प्लेट स्क्रॅप करून टाकू आपण.